नाशिक जिल्ह्यातील येवला येथे आषाढी एकादशी विविध ठिकाणी साजरी करण्यात आली. येवल्यात आषाढी एकादशी निमित्त विविध पायी दिंड्या काढण्यात आल्या. लिटल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमधील चिमुकल्या मुलांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा परिधान करून शहरातून पायी दिंडी काढून या शालेय विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवडीचा संदेश शहरवासियांना दिला आहे. या दिंडीत हरिओम विठ्ठल विठ्ठला या भक्तिगीतावर विद्यार्थ्यांनी सुंदर डान्स केले. तसेच वृक्षारोपणाचा संदेश देणारे व वृक्षारोपणाचे महत्त्व सांगणारे फलक दाखवण्यात आले. तसेच येवला येथील विठ्ठलाचे कोटमगाव या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त यात्रा भरत असून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. त्याचप्रमाणे तालुक्यातील अनेक गावातून भाविक विठ्ठलाचे कोटमगाव येथे पायी दिंडी काढून आले होते. या शेकडो ठिकाणी पायी दिंड्या आल्या होत्या. त्याचप्रमाणे पहाड गल्ली ते विठ्ठलाचे कोटमगाव पायी दिंडी काढण्यात आली. या दिंडीचे हे चौदावे वर्ष होते.